महाराष्ट्र केसरी सिकंदर शेखयांच्यावरील बोगस गुन्हा मागे घेण्याची मागणी. पंढरीतील वस्ताद माऊली काळे यांनी दिला आंदोलनाचा इशारा. महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख यास पंजाबमधील मोहाली पोलिसांनी शस्त्रांची तस्करी करण्याच्या गुन्ह्यात अडकवलंय. महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख यांची यशस्वी घौडदौड रोखण्याचा हा प्रकार आहे. महाराष्ट्राची शान सिकंदर शेख यांच्यावरील हा बोगस गुन्हा तात्काळ मागे घ्यावा अशी मागणी पंढरीतील वस्ताद माऊली काळे यांनी केली. अन्यथा उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिला. एकतीस ऑक्टोबर रोजी सिकंदर शेख राहत असलेल्या मोहाली शहरामधील पोलिसांनी अचानक त्यांना ताब्यात घेतलं. त्यांच्यासह इतर तीन जणांनाही अटक करण्यात आली. या कारवाईत पोलिसांनी पाच पिस्तूल, जिवंत काडतुसे, रोख रक्कम आणि दोन वाहनं जप्त केली आहेत. अटक केलेल्या आरोपींचा गुर्जर टोळीशी संबंध असल्याचं सांगण्यात आलं. ही बातमी समजताच महाराष्ट्र राज्यात खळबळ उडाली. आमदार रोहित पवार यांनी मोहाली पोलिसांच्या या कृतीबद्दल संशय व्यक्त केला. सिकंदर शेख या जाणून बुजून अड- अडकवण्यात आला असल्याचा संशय व्यक्त केला. याबाबत बोलताना पंढरपूर शहरातील वस्ताद माऊली काळे यांनी या कृतीबद्दल संताप व्यक्त केला. महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख हे प्रामाणिक पैलवान आहेत. त्यांच्या हातून अशी कोणतीही कृती होणं शक्य नाही. त्यांना अडकवण्याचा प्रयत्न होतोय. पंजाब पोलिसांनी त्यांच्यावरील गुन्ह्याची खातरजमा करून त्यांना दोषमुक्त करावं, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिलाय.
आणि कुस्तीसाठी बसलो आहे आपण की आपण कुस्तीचं प्रेमी आहे ह्या गोष्टीसाठी बसलो आहे. आणि आज माझं बोलण्याचं कारण एवढं आहे की माझ्या कर्मभूमीत, इथं माझ्या मायभूमीत, इथून माझं गाव काय लई लांब नाही, मोहोळगाव. आणि माझ्या इंजुरीच्या नंतरनं आपलं पंढरपुरात किंवा आपल्या भागात हा पहिला आखाडा आहे, पहिला मैदान आहे की मी तर खेळतोय. आपल्या सगळ्या सर्वांच्या आशीर्वादानं मला इथं खेळण्याचा मौका मिळाला आणि मी सगळ्या सर्वांचा आभारी आहे की मला इथं बोलवून जे मान सन्मान दिला आणि मान सन्मान देऊन आपल्या गावात खेळण्याचा मला परत एकदा मौका दिला, त्याच्यामुळे सगळ्यांचा आभारी आहे. आणि माऊली आबा काळे यांनी हे मैदान भरवून त्यांचे मित्र सहकारी सगळे कमिटी जे यांना मदत केलेले की हे मैदान असं एकटं एकटं मैदान घेणं पॉसिबल नाही आहे, तर आपण सर्वांनी हे मैदान घेऊन दाखवलं, पार पाडून दाखवलं, म्हणून आपल्या सर्वांचं अभिनंदन आहे. आणि मी आपल्या सर्वांचा आभारी आहे की आपण सर्वांनी मला इथं खेळायचं परत एकदा बोलवलं. आणि दुसरी अजून एक गोष्ट की इंजुरीच्या नंतरनं माझ्या चांगल्या कुस्त्या किंवा मी खेळायचो थोडासा एक वर्ष झालं स्टॉप होतो आणि एका वर्षानंतरनं परत ना हा दिवस आलाय की मी अजून सगळ्यांना ते दाखवून देऊ देऊ शकतो की आपण जे पहिला सिकंदर शेख होता तसा सिकंदर शेख आता उभारलाय. इंजुरीच्या नंतरनं मी आत्ता उठून सगळ्यांच्या छाताडावर बसायला अजून उभा राहिलोय, सगळ्यांच्या छाताडावर बसायला अजून उभा राहिलोय. पंजाब हरियाणा आपल्यावर वर्चस्व कधीच करू शकत नाही. आणि जोपर्यंत मी कुस्ती करतोय, मी मैदानात आहे, ह्या लाल मातीत मी जोपर्यंत पाय ठेवतोय तोपर्यंत तर वर्चस्व होऊ देणार नाही.
आपण सर्वांनी पाहिले.
नमस्कार, मी माऊली आबा काळे. आम्ही छत्रपती संभाजी महाराज जयंतीला कुस्तीचं मैदान घेतो पंढरपूरला आणि आमच्या तालीम आहे आणि आम्ही सर्व पंढरपुरातले पैलवान सिकंदर शेखवर झालेल्या अन्यायाचा निषेध करतो आणि सिकंदर अशी कुठली कृती करू शकत नाही आणि जर तुम्ही असा अन्याय केला तर आम्ही मोठ्यात मोठं आंदोलन उभा करू सिकंदर शेखच्या पाठीमागं. त्याचा गुंतवायचा प्रयत्न केला आहे, त्याचा जाहीर निषेध करतो आम्ही.